आपण आजूबाजूला न थांबता कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचे. अगदी काही क्षणामध्ये नाचू कीर्तनाचे रंगी नानदीप लावू जगी, अवघ्या विश्वाला संदेश देणारे संत नामदेवराय. आम्हा घरी धन शब्दांचेच रत्ने, शब्दांचेच शस्त्रयत्न करू, शब्दच आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, शब्द हीच आमची संपत्ती असं सांगणारे संत श्रेष्ठ तुकोबाराय. वाचे बरवे कवित्व, कवित्व बरोबर रसिकत्व, रसिकत्व बरवे परतत्व, परसू जैसा संत ज्ञानेश्वराय. या सर्व संत महात्म्यांच्या कृपाआशीर्वादानं जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न ज्या राजाने खऱ्या अर्थानं सत्यामध्ये उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे देखणं स्वप्न ज्या वारसदाराने आपल्या खांद्यावरती पेललं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. यांच्यासह ज्यांनी खऱ्या अर्थानं मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला, मुलगी शिकली, समाजात ताट मानानं वावरायला लागली आणि एवढंच नाही तर तीच शिकलेली मुलगी देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत जाऊ शकली. खऱ्या अर्थानं ज्यांच्या पुण्याईमुळे हे शक्य झालं त्या सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व संत महात्म्यांच्या महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राच्या या रणझुंजार मातीमध्ये, आडगावच्या या पवित्र भूमीमध्ये आजचा हा शुभविवाह सोहळा, भोसले पाटील परिवार आणि चित्रे पाटील परिवाराचा सोहळा. हे दोन्ही परिवार प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये धावून जाणारे परिवार आणि आजचा हा या परिवाराचा सुखाचा शुभविवाह सोहळा. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं दोन्ही परिवारांनी लग्नपत्रिकेच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, लाख मोलाचं जे निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय, कला, क्रीडा, व्यापारी आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे आमचे सर्व वारकरी, निसर्ग साथ देत नाही, शेतात काही पिकत नाही आणि थोडं काही पिकलं तर त्याला बाजारपेठेमध्ये भाव मिळत नाही. अशाही प्रसंगामध्ये आपल्या कुटुंबाचा गाडा जिद्दीनं संयमानं चालवणारा माझा शेतकरी, आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. खऱ्या अर्थानं सामाजिक जीवन जगत असताना ज्या माता भगिनींना 50% आरक्षणाचा लाभ मिळाला आणि त्या आरक्षणाच्या बळावरती ज्या माता भगिनी प्रशासकीय सेवेमध्ये असेल, सर्व क्षेत्रामध्ये स्वतःचं कर्तृत्व गाजवताना दिसत आहेत, त्या माता भगिनी सुद्धा मोठ्या संख्येनं या दोन्ही नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाल्यात. माता भगिनींचं सुद्धा मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मन मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, अक्षदा वाटप करणाऱ्या स्वयंसेवक मंडळींना विनंती, आपण अक्षदाचं वाटप करायचं आहे. मनमनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, स्वागत असं खास आपल्या वाहतो सुमनांजली. मंडळी, स्वागत नसे हात आहे जिवाळा, स्वागत नसे हात आहे जिवाळा. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पावन होतोय हा भोसले पाटील परिवार आणि चित्रे पाटील परिवाराचा शुभविवाह सोहळा. डाव्या बाजूला अक्षदाचं वाटप करायचं आहे. संशोधक मंडळींना विनंती, सर्व पाहुणे मंडळींना अक्षदा पोहोचला का याची आपण काळजी घ्यायची आहे. सोबतच स्टेजच्या समोरील बाजूचे आमचे सहकारी मित्र, वडीलधारी मंडळी उभा आहेत, त्यांना माझी विनंती, उजव्या बाजूला भरपूर जागा आहे, आपण त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. सोबतच अक्षदा वाटप करणाऱ्या संशोधक मंडळींना माझी पुन्हा एकदा विनंती, सर्व महिला पाहुणे मंडळींना अक्षदा पोहोचल्या का याची आपण नोंद घ्यायची आहे.